कल्याण मोहणे गावात कुत्र्याचे अकाली निधन झाल्याने भाऊसाहेब भालेराव यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या लाडक्या मोतीचे निधन झाल्याने संपूर्ण घरात शोककळा पसरली आहे. घरातील सदस्याप्रमाणे मोतीला वागणूक मिळायची, त्यामुळे त्याच्या अचानक जाण्याने सगळ्यांना मोठा धक्का बसला आहे. मोती हा भालेराव यांचा अगदी जिवलग सोबती होता. तो नेहमी त्यांच्यासोबत असायचा आणि दत्त मंदिरात ठाण मांडून बसायचा. भालेराव कुटुंबियांनी त्याच्यावर जीवापाड पोटच्या लेकराप्रमाणे प्रेम केले होते. त्यामुळे त्याच्या निधनानंतर हिंदू रीतिरिवाजानुसार अंत्यविधी करण्यात आला. यावेळी कुटुंबातील सदस्यांसह गावकऱ्यांच्या डोळ्यातही अश्रू होते. मोतीच्या जाण्याने कुटुंबावर मोठे दुःख कोसळले असून त्याच्या स्मरणार्थ 13व्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. कुत्रा हा सगळ्यांचा लाडका प्राणी आहे. कुत्रा हा इमानदार प्राणी म्हणून त्याची ओळख आहे. गावोगावी घराघरात शेतकरी कुत्रे पाळतात आणि कुत्रा आपल्या घराचे राखण करणारा, आपल्या घरातील सदस्याप्रमाणे त्याला सांभाळत असतो. मात्र अशा पद्धतीने कुत्रा अचानक सोडून गेला तर त्या कुटुंबांना मोठा धक्का बसतो. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.